नमस्कार, मी सौ Nirmala अपसिंगेकर. आज आपणास Jwari आणि उडदाच्या डाळीची इडलीची रेसिपी सादर करीत आहे. प्रथम 12 तास Jwari भिजत ठेवणे, स्वच्छ 2-3 वेळेस धुणे. उडदाची डाळ 1 वाटी, Jwari 4 वाट्या असे प्रमाण घेणे. स्वच्छ 2-3 पाण्यानं धुवून घेणे व रात्री तुम्ही बारीक करू शकता. 12 ते 13 तास भिजवल्यामुळे Jwari अगदी मऊसूत भिजते. डाळसुद्धा 4 वाटी ज्वारीला 1 वाटी उडदाची डाळ घेणे. आता आपली Jwari भिजली आहे. सकाळी भिजवून रात्री बारीक करू शकता, रात्री भिजवून सकाळी बारीक करू शकता तुम्ही. आता मिक्सरच्या भांड्यात Jwari बारीक करून घेणे, अगदी किंचित पाणी घालणे. आणि डाळसुद्धा आपली भिजली आहे, एकदम मऊसूत झाली आहे डाळ पण. 4 वाट्या ज्वारीला 1 वाटी डाळ घालणे. आता आपण बारीक करून घेणे. आता आपली Jwari बारीक झाली आहे. आता Jwari आणि डाळ दोन्हीही बारीक करून झालं आहे. अशा टाईपमध्ये बारीक करून घेणे. आता हे रात्रभर पीठ फुगून आल्यानंतर मग सकाळी उत्तप्पा करणे.
किंवा तुम्ही इडलीसुद्धा करू शकता ह्याच पिठाची. इडली करत असाल तर त्यात मटार, मीठ व थोडं सोडा घालून करणे. एकदम खुसखुशीत इडली होऊ शकते आणि उत्तप्पा तर एकदम खुसखुशीत होऊ शकतात. आता आपण याला रात्रभर पीठ मुरत ठेवणे. आता आपलं पीठ मुरलं आहे, अगदी व्यवस्थित फुगून आलं आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी एकजीव होईपर्यंत असं एकाच साईडनं हलवून घेणे. साहित्य: इडलीचं पीठ, एक टमाटा घेणे मोठा, एक गाजर खिसून घेणे, कोथिंबीर, पुदिना, मटार आणि मीठ चवीपुरतं. आता आपण पिठात टमाटा घालत आहोत. टमाटा घातल्यामुळे खूप छान चव येते इडलीला. कोथिंबीर घालणे, पुदिना घालणे आणि एक गाजर खिसून घालणे आणि मटार. तुमच्याकडे शिटकॉर्न असलं तर शिटकॉर्न घालू शकता. अगदी खूप चविष्ट इडली होते. चवीपुरतं मीठ घालणे. व्यवस्थित हलवून घेणे. अगदी कलरफुल इडली होऊ शकते. मटार घातल्यामुळे खूप छान चव येते. थोडं किंचित सोडा घातल्यामुळे अगदी खुसखुशीत होऊ शकतात. हरभऱ्याच्या डाळी एवढा सोडा घालणे. अगदी पीठ छान फेसून घेणे.
एकाच साईडनं फेटल्यामुळे अगदी पीठ फुगून येतं आणि मीठ सगळीकडे एकजीव होतं. आता आपण इडली पात्राला तेल लावून घेणे. अगदी पौष्टिक इडली, ज्यांना भात खायचा नाही त्यांनी नाश्त्यासाठी ही इडली खाऊ शकतात. Jwari आणि उडदाची डाळ ही पौष्टिक आहे. मुलांना ज्वारीची भाकरी, उडदाची डाळ पण आवडत नाही, त्यामुळं इडली करून दिल्यामुळे आवडीनं खाऊ शकतात. पुदिन्यामुळे त्याला खूप छान चव येते आणि मटार घातल्यामुळे अगदी दाणेदार इडली होते. मुलांच्या डब्यात देऊ शकता तुम्ही, घरी खाऊ शकता, नाश्त्यासाठी खाऊ शकता. Jwari ही प्रत्येकाच्या घरीच असते. उडदाची डाळ तर नेहमीच आपल्या घरी असते. अगदी एका वेळेस 21 इडल्या होऊ शकतात, त्यामुळे झटपट होणारी रेसिपी आहे. सहलीला गेला तरी तुम्ही ही इडली नेऊ शकता, मित्र मैत्रिणीला देऊ शकता.
वर झाकल्यामुळे त्यात पाणी पडू शकत नाही. 10 ते 12 मिनटं वाफवून घेणे. आता आपले इडली 10 ते 12 मिनटं ठेवून वाफवून घेतले आहे. इडली तयार आहे. सांबर बरोबर खाऊ शकता इडली, चटणी दही बरोबर खाऊ शकता. नुसतं जरी खाल्ला तरी खूप चविष्ट इडली आहे आणि पचायला ज्वारीची असल्यामुळे खूप चविष्ट आहे. आणि ज्यांना भात खायचा नाही त्यांनी Jwari आणि उडदाच्या डाळीची इडली करू शकता आणि खाऊ शकता. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मस्त खावा, आनंदी राहा.